किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करत आहे कढी धपाटे. कढी धपाट्यासाठी एका ताटामध्ये थोडंसं तेल टाकले, त्यामध्ये आता आपण गव्हाचं पीठ घेणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं, 2 चमचे डाळीचं पीठ, बेसन पीठ म्हणजे टाकायचं. तिन्ही प्रकारचं पीठ मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, ओवा थोडा चोळून घ्यायचं, जिरे घ्यायचे, जिरेपूड जर असेल तर जिरेपूड पण टाकायचे. एक काकडी खिसून घ्यायची आणि मुळा खिसून घ्यायचा. मुळ्याचा वास येते म्हणून त्यामुळे आपण मुळ्याचा खीस उकडून घ्यायचा. एक ग्लास गरम पाणी टाकायचं, एक ग्लास पाणी टाकायचं, त्यामध्ये मुळ्याचा खीस थोडासा उकडून घ्यायचा अशा पद्धतीने. यामध्ये आता उकडून घेतलेला मुळ्याचा खीस टाकायचा, थोडा काकडीचा खीस, कोथिंबीर, वाटून घेतलेला लसण, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी धना पावडर. हे आता सगळं एकत्रित करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून त्याचा उंडा तयार करून घ्यायचा. हे अशा पद्धतीने आपला उंडा तयार करून घ्यायचा. तो थोडा मुरेपर्यंत आपण कढी करूया. दही, कढीसाठी दही अर्धी वाटी दही घेतलं, त्यामध्ये पोह्याचा 1 चमचा बेसन पीठ टाकू, ते एकत्र करून घ्यायचं, रवीने फेटून घ्यायचं. पाणी टाकायचं याच्यात. कढी आणि पीठ मिक्स करून घेतलं आणि पाणी टाकलं. आता आपण कढी करूया. पळी तेल टाकूया. तेल गरम झालं की मोहरी टाकू. मोहरी फुटू द्यायची. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायचं, थोडंसं जिरं टाकायचं, हिरवी मिरचीचे काप, थोडीशी कसुरी मेथी, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, सगळं एकत्र करून घ्यायचं. धनेपूड आणि हळद टाकायची. आपल्याला साखर जर आवडत असेल तर साखर पण टाकू शकतो थोडी. हे दही आणि पीठ मिक्स केलेलं बॅटर टाकून द्यायचं. चवीनुसार मीठ. कमी गॅसवरती उकळू द्यायचे कढी, एकच उकळी येऊ द्यायची. ते तवा ठेवू गॅसवरती आणि आता आपण धपाटे लाटून घेऊ. थोडंसं पीठ लावून घ्यायचं, गव्हाचं पीठ. प्रकारे आपला धपाटे लाटून झाला आहे. थोडंसं धपाट्याला तेल लावून घ्यायचं, कारण तव्याला चिटकू नये म्हणून. आपला तवा तपला आहे आता, त्यावरती धपाटे टाकू, साईडला तेल टाकून घेऊ. आपली कढी झाली आहे आता, उकळी आली. आता आपण बंद करून ठेवतोय. दोन्ही साईडने सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं, तेल लावायचं. मस्त असं खमंग झालेलं आहे, वास छान येते. धपाटं पूर्णपणे झालेलं आहे. आता आपण हे कमी गॅस करून या पद्धतीने आपले कढी धपाटे झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त आणि कुरकुरीत आणि कढी पण खूप टेस्टी झाली आहे. तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.